तर नमस्कार मित्रांनो, उत्पन्न वाढवा, प्रोत्साहन भत्ता देऊ. आर्थिक कोंडीशी झुंजणाऱ्या एस टीकडून कर्मचाऱ्यांना नागपूर. आधी कोरोना नंतर कर्मचाऱ्यांनी केलेल्या संपामुळे राज्य मार्ग परिवहन महामंडळ आर्थिक कोंडीत सापडले आहे. कर्मचाऱ्यांना मूळ वेतनात वाढीचे आश्वासन देण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर महामंडळाने उत्पन्न वाढीसाठी क्लुप्ती शोधली आहे. त्यानुसार उत्पन्न वाढवणाऱ्या चालक वाहकांना रोखीचे प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. एकवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर हा या योजनेसाठीचा कालावधी ठरवण्यात आला आहे. उत्पन्नाचे उद्दिष्ट निश्चित करताना आधी प्रत्येक फेरीतील महसुलाचा मूळ आकडा निश्चित करावा लागेल. यासाठी सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील सर्व दिवसांचे निव्वळ वाहतूक उत्पन्न, वाहकाने विक्री केलेल्या तिकिटांचे उत्पन्न विचारात घेतले जाईल. एस टी महामंडळाने उत्पन्न वाढवून प्रवाशांना चांगल्या सेवा मिळाव्या म्हणून चालक वाहकांना प्रोत्साहनाची ही योजना आणली आहे. त्यातून महामंडळाचा महसूल वाढेल असा विश्वास आहे. श्रीकांत गबने, प्रादेशिक व्यवस्थापक, एस टी महामंडळ. तर अशा वेळेस प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही. प्रोत्साहन भत्त्यासाठी ठरलेल्या कालावधीत चालक वाहकाविरुद्ध प्रवाशांनी गैरवर्तनाची तक्रार आल्यास व दोष सिद्ध झाल्यास, कर्तव्यावर असताना अनुचित पद्धतीने उत्पन्नामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न केल्याचे आढळल्यास, सवलतधारकाची अथवा इतर प्रवाशांच्या बसमध्ये प्रवेश नाकारल्यास आढळल्यास प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. भेटू एका पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.